नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज रक्षाबंधन आहे आणि आपण उद्या वीस तारखेला मार्केट कसं असेल या संदर्भात व्हिडिओ बनवतोय. आज आपला दोन महिन्यानंतर चौदा जून नंतर चौदा जून ते एकोणीस ऑगस्ट या दरम्यान दहा जुलैला एक स्टॉप लॉस गेला होता आणि आज एक दुसरा स्टॉप लॉस गेलेला आहे आपला. आपण जो पहिला सेशन आपल्या स्टुडंटसोबत करतो त्यामध्ये, त्यामुळे इतकी ॲक्युरेसी आपण मेंटेन केलेली आहे आणि हे टेक्निक आपण आपल्या कोर्समध्ये शिकत असतो. जो पहिला कॉल मी देत असतो तो टेक्निक आपल्या बॅचमध्ये शिकतोय आणि सगळे विद्यार्थी आपले दररोज सकाळी दहा ते पंधरा मिनिटात अतिशय चांगलं प्रॉफिट कमवतात. ठीक आहे, तर आपण आज जो काल लेवल दिली होती आजच्यासाठी ती पहिल्यांदा वर्क झाली की नाही ते आपण बघूया. तर पहिली लेवल चोवीस हजार पाचशे पन्नास या ठिकाणी लेवल होती चोवीस हजार पाचशे पन्नास आणि इथून बघा इथं चोवीस हजार पाचशे पन्नास आहे आणि या ठिकाणावरून इथं ब्रेकआउट झाला आहे आणि इथून साधारण दीड वाजता तेरा पन्नासला हा ही लेवल ॲक्टिव्ह होऊन आपल्याला प्रॉफिट झाला असता आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं. त्यानंतर बँक निफ्टीमध्ये पन्नास हजार सहाशेची लेवल होती, पन्नास हजार सहाशे आणि पन्नास हजार सहाशेपासून तुम्ही या ठिकाणी बघताय पन्नास हजार सहाशेपासूनच मार्केट ब्रेकआउट होऊन डाऊन झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्हाला इथं ट्रेड मिळाला असता साधारण नऊ पंचेचाळीस वाजता हा ट्रेड मिळालेला आहे ब्रेकआउट होऊन अतिशय चांगला ट्रेड मिळाला असता बँक निफ्टीमध्ये सुद्धा आणि आपण प्रॉफिट अतिशय चांगलं कमवता आला असतं. आता उद्या वीस तारीख आहे, वीस ऑगस्ट, आणि वीस ऑगस्टसाठी काय लेवल आहे ते आपण समजून घेऊया. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीमध्ये पहिली लेवल जी आहे ती चोवीस हजार पाचशे पन्नास घ्यायची आहे, चोवीस हजार पाचशे पन्नास जो सपोर्ट आहे. त्यानंतर चोवीस हजार सहाशे, चोवीस हजार सहाशे हा स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे आणि या दोन लेवल उद्यासाठी इम्पॉर्टंट आहे. चोवीस हजार सहाशे जोपर्यंत ब्रेक होत नाही तोपर्यंत मार्केट वरती जाण्याची शक्यता कमी आहे, कारण चोवीस हजार सहाशे हा एकदम स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे, मार्केट इथून सुद्धा खाली येऊ शकतं. त्यामुळे ह्या दोन लेवल आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. मी इथं अंक लिहितो चोवीस हजार सहाशे आणि दुसरी लेवल आहे चोवीस हजार पाचशे पन्नास. त्यानंतर बँक निफ्टीची लेवल पन्नास हजार चारशे तीस ही लेवल घ्यायची आहे, पन्नास हजार चारशे तीस हा रेजिस्टन्स आहे.
पन्नास हजार चारशे तीस. त्यानंतर दुसरी लेवल आहे पन्नास हजार तीनशे, पन्नास हजार तीनशे. या दोन्ही लेवल आपल्या चार्टवर आपण मार्क करून घ्या. दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण चार्टवर मार्क करून घ्यायच्यात. पन्नास हजार चारशे तीस आणि दुसरी लेवल आहे पन्नास हजार तीनशे, पन्नास हजार तीनशे. आता उद्या मंगळवार आहे आणि फिन निफ्टीची एक्सपायर आहे. फिन निफ्टीची लेवलसुद्धा आपण बघूया. फिन निफ्टीची लेवल आहे बावीस हजार नऊशे पन्नास, हा रेजिस्टन्स आहे बावीस हजार नऊशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे बावीस हजार आठशे ऐंशी, बावीस हजार आठशे ऐंशी. ह्या दोन्ही लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी झिरो हिरोसाठी. आणि झिरो हिरो कोणता प्रीमियम घ्यायचा ते मी सांगतो. बावीस हजार नऊशे पन्नास आणि दुसरी लेवल आहे बावीस हजार आठशे ऐंशी. या ठिकाणी तुम्ही झिरो हिरो घ्यायचा फिन निफ्टीसाठी तो पंचवीस रुपये, वीस ते पंचवीस रुपयेचा कॉल किंवा पुट घ्यायचा. वीस ते पंचवीस रुपयाचा कोणता येईल तो स्ट्राईक तुम्ही घेऊ शकता. तर <clears throat> याप्रमाणे आपण पाहिलं की दोन महिन्यामध्ये दोन महिने होऊन गेलेत, चौदा जूनपासून ते एकोणीस ऑगस्टपर्यंत दोन महिने होऊन गेल्यानंतर आपला दुसरा स्टॉप लॉस झालेला आहे, जो पहिला आपण सगळ्यांच्या सोबत ट्रेड घेतो त्यामध्ये. आपली नवीन बॅच सव्वीस ऑगस्टपासून आहे आणि सव्वीस ऑगस्टपासून अकरा ते बारा एक बॅच आहे आणि सायंकाळी सात साडेसात ते साडेआठ अशा दोन बॅच आहेत. ऑफलाईन आणि ऑनलाईन असे दोन्ही पर्याय आहेत. आणि यासाठी अजून दोन दिवस आपल्याला पाच टक्के डिस्काउंटची ऑफर तुम्हाला आहे रक्षाबंधन निमित्त, त्या ऑफरचा लाभ तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला प्रॉफिट बघायचे असेल, आपले स्टुडंट काय कमवतात ते, तर तुम्ही सकाळी सव्वा नऊ ते दहा वाजेपर्यंत ऑफिसला व्हिजिट देऊ शकता आणि या मोतीमध्ये तुम्ही आपण जे लोक प्रॉफिट कमवतात, आपले स्टुडंट जे प्रॉफिट कमवतात ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.